नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला ढेमशाची भाजी कशी बनवायची सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर आपल्याकडे याला ढेमशे म्हणतात किंवा गोलभेंडी किंवा टिंडा असं म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात असं कमेंट करा. तर याची भाजी अगदी साधी सोपी मी बनवत आहे, खूप चविष्ट लागते भाजी, चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो आपण. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी पाव किलो ढेमशे घेतलेले आहे बघा, मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर साल तुम्ही काढून घेऊ शकता. तीन ते चार चमचे चणा डाळ स्वच्छ धुवून मी एक तास भिजून घेतली. त्यानंतर इथे आपण ढेमशे कापून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर साल काढा किंवा डायरेक्ट कापले तरीही चालेल. मी असे डायरेक्ट मस्त कापून घेते. छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे हे कट करून घ्यायचे आहे बघा मस्त. इथे माझ्याकडे विळी आहे, त्याच्याने मी करून घेते. मस्त हे सगळे ढेमशे कापून घ्यायचे आहेत. दुसरीकडे आपण गॅसवर तोपर्यंत कुकर तापवायला ठेवायचा, त्यामध्ये दोन अडीच पळी तेल टाकायचं. इकडे माझे हे ढेमशे मस्त कापून होत आहे, छान असे कवळे ढेमशे आहे बघा मस्त. तर हे सगळे कापून घ्यायचे. ढेमशे कापून झाले की आपलं गॅसवर कुकर ठेवला होता, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे अडीच तीन पळी. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली कडकडू द्यायची. त्यानंतर जिरं टाकायचं अर्धा चमचा. इथे मी कुकरमध्ये बनवत आहे जेणेकरून ही भाजी झटपट होते. मग तुम्ही कढाईमध्ये पण करू शकतात. पाव चमचा हिंग टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक सात आठ लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या, त्या टाकून परतून घेतल्या. गॅसची फ्लेम लो ठेवायची. आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून परतून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे, दीड ते दोन चमचा. मी इथे दोन चमचे लाल मिरची पावडर टाकते, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकून घेते आणि एखाद मिनटं असं लो फ्लेमवर परतायचं. त्यानंतर भाजलेल्या दाण्याचं मी कूट करून घेतलेलं होतं. कुटताना त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या होत्या. तर असं हे चार पाच चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं एक दोन मिनटं. मस्त गॅसची फ्लेम लोच ठेवायची. कापलेले ढेमशे टाकायचे, तेही परतवायचे आणि भिजवलेली डाळ तीही टाकून घ्यायची आणि सगळं हे एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि आता गरजेप्रमाणे यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर कुकरमध्ये कमी पाणी लागतं, तर मी इथे एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे. सुकी करायची असेल तर पाव ग्लास टाका, अजून पातळ हवी असेल तर तुम्ही दीड ते दोन ग्लास पण पाणी टाकू शकतात. इथे मी मध्यम अशी ही भाजी ठेवणार आहे, खूप पातळ नाही खूप घट्ट नाही, त्यामुळे. तर इथे पाणी टाकलं, छान उकळी आली बघा, मस्त मिक्स करून घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. उकळी आली की कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि लो फ्लेमवर याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकर पूर्णपणे थंड झाला की बघा वाफ निघलेली आहे. पण आता झाकण खोलूया. बघा मस्त अशी ढेमशाची भाजी तयार आहे. अगदी कुकरमध्ये ना खूप झटपट होते, खायलाही चविष्ट लागते. भातासोबत, चपाती भाकरीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते बघा. सुकी केली तीही तुम्ही डब्याला पण नेऊ शकतात. आता वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि गरमागरम ही भाजी सर्व करूया.
अगदी साधी सोपी पद्धतीची भाजी आहे, घरगुती पद्धतीची. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघतात त्यामुळे धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.